नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, जसे नेहमीप्रमाणे मी दररोज तुमच्यासाठी गाड्यांचा व्हिडिओ घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी दोन गाड्यांचा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्या दोनही गाड्या म्हणजे मारुती सुझुकी कंपनीच्या मारुती सुझुकी WAGNOR आहे. तर गाड्या पाहू शकताय तुम्ही व्हाईट कलरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाड्या दोन्ही पण फर्स्ट ओनर आहे. गाड्यांचे जे सर्व पेपर आहे तर ते एकदम क्लिअर आहे. गाडीवर कोणत्याही प्रकारचं लोन अवेलेबल नाही आहे. गाडीवर कोणत्याही प्रकारचा क्लेम वगैरे नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी कुठेही ॲक्सिडेंट वगैरे नाही आहे. दोनही गाड्या फर्स्ट ओनरमध्ये, गाड्या एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन सध्या तरी तुम्हाला गाडीला एकही रुपये खर्च करण्याची गरज येणार नाही. तर गाड्या फ्रंट लुक पण तुम्ही पाहू शकता, एकदम अशा टॉप कंडिशनमध्ये गाड्या आहे. तर या गाड्यांची आज मी व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या गाड्यावर ज्या लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे ऑल महाराष्ट्र, तर ती 90% लोन फॅसिलिटी उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. तर सर्वात पहिली जी गाडी आहे ती MH 14 EU 2840 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2015चं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचे जे सर्व पेपर आहे तर ते क्लिअर आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. सध्या तरी कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. गाडीचं जे व्हॅरेंट आहे तर ते LXI variant आहे. पेट्रोल प्लस CNG आहे. कंपनी फिटेड CNG आहे. ही साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकताय. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीला सुंदर असा स्पॉयलर दिलेला आहे. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे त्या कंपनीचेच आहे 2015च्या. एकही ग्लास तुटलेली नाही किंवा फुटलेली वगैरे नाही. कुठेही क्रॅक वगैरे गेलेली नाही. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. गाडी मॅन्युअलमध्ये.
गाडी पाहू शकताय तुम्ही, petrol plus CNG company फिटेडमध्ये. गाडीचे जे किलोमीटर झालेले तर ते 72,000 शोरूम हिस्ट्रीला किलोमीटर झालेले. गाडीचं जे कुशन आहे ते न्यू कंडिशनमध्ये कुशन आहे. कुशनला खर्च करण्याची गरज येणार नाही. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकताय, एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला company fitted CNG tank fitting आहे. कंपनी फिटेड आहे, आउटफिटेड नाही आहे. टँकची जी कॅपॅसिटी आहे तर ती 10 किलोची कॅपॅसिटी आहे. गाडीला जे मायलेज मिळणार आहे तर ते पर केजीला 30 ते 32 किलोमीटर पर केजीला ॲव्हरेज मिळणार आहे तुम्हाला. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये. गाडीचा एकही पीस चेंज नाही आहे. टॉप टू बॉटम गाडी एकदम सील टू सील आहे. घेऊन सध्या तरी तुम्हाला एकही रुपया खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीची कोणतीही ग्लास चेंज नाही आहे, कुठेही ग्लासला स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, कुठेही टचअप वगैरे नाही आहे. टॉप टू बॉटम गाडी अशी चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचा जो फ्रंट लुक आहे तो पण पाहू शकताय, एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये. 2015चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर 3,65,000 आहे. फुल अँड फायनल आहे, त्यामध्ये एकही रुपये कमी होणार नाही. फायनल प्राईज आहे. या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 3 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. 60 ते 65 हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. या गाडीवर लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे. 9 ते 9.5% व्याजदराने all Maharashtra Equitas small finance bank हे लोन उपलब्ध करून देणार आहे. त्याच्यामुळे ज्याला कोणाला 2015चं मॉडेलसाठी इंटरेस्टेड असेल त्यांनी मला डायरेक्ट मेसेजही केला चालेल किंवा मला डायरेक्ट कॉलही केला चालेल. माझा डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर वगैरे दिलेला आहे. तर नेक्स्ट जी गाडी तर ती तुम्ही पाहू शकताय. गाडीचा जो नंबर आहे MH 46 W 2664 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2012 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा इन्शुरन्स सर्व पेपर क्लिअर आहे. गाडीची हायड्रोटेस्ट पण चालू आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते LXI variant आहे. Petrol plus CNG company fitted. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. त्याच्यामुळे ज्या मालकाने पहिली गाडी वापरलेली आहे ती एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये वापरलेली आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते 60 ते 65% चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचे जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे, त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. मॅन्युअलमध्ये गाडी. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकता, एकदम टॉप असं कुशन आहे. बॅक साईड कुशनची कंडिशन तुम्ही पाहू शकताय, एकदम चांगली कंडिशन आहे. गाडी petrol plus CNG company fitted आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 72,000 ओरिजिनल किलोमीटर झाले, शोरूम हिस्ट्रीला किलोमीटर झाले. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता. गाडीला 10 किलोचा टँक फिटिंग आहे, कंपनी फिटिंग आहे. इंटरलुक पण तुम्ही पाहू शकता, एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये लुक आहे. टॉप कंडिशनमध्ये सीट कवर बसवलेले आहे गाडीला. घेऊन सीट कवरलाही खर्च करण्याची गरज नाही. गाडीचा टॉप टू बॉटम एक पण पीस चेंज नाही आहे, सर्व कंपनी फिटेड आहे. गाडीचे जे डोर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे सील टू सील असे डोर आहे, एक पण पीस चेंज नाही आहे. फ्रंट साईड पण तुम्ही पाहू शकताय, फ्रंट डोर जो आहे तो पाहू शकताय, एकदम ओरिजिनल आहे, सील टू सील आहे, एक पण पीस गाडीचा चेंज नाही आहे. 2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं मित्रांनो, आपण या गाडीची जी ऑफर लावलेली आहे तर ती 3,10,000 रुपये. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोरासमोर व्यवहाराला येणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला निश्चितच मी कमी करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 2.5 लाखापर्यंत लोनची फॅसिलिटी पण उपलब्ध करून देणार आहे, एकदम कमीत कमी व्याजदरामध्ये. त्यामध्ये बँकेचा समावेश राहणार आहे. Equitas small finance bank, all Maharashtra आपण कुठेही लोनची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे. तर या दोन्ही गाड्या फर्स्ट ओनरमध्ये, गाड्यांचे सर्व पेपर क्लिअर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाड्या दोन्ही शोरूम हिस्ट्रीमध्ये, कुठेही टचअप वगैरे नाही, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे, कुठेही ॲक्सिडेंट वगैरे झालेला नाही. 100% खात्रीशीर गाड्या आहे. मी ज्या पण आजपर्यंत व्हिडिओ यूट्यूबला गाड्यांचे टाकलेले आहे, त्या प्रत्येक गाड्या मी यूट्यूबवरच दिलेल्या आहे. एकही कस्टमरला आपण गाड्यांमध्ये फसवलेलं नाही किंवा पेपरमध्ये फसवलेलं नाही. तुम्ही माझं यूट्यूब चॅनल पाहू शकता. 100% मार्केटपेक्षा 10 ते 15 हजारने आपल्याकडं गाड्यांची प्राईस जास्त आहे, पण खात्रीशीर गाडी मिळणार आहे. घेऊन लोटायचं काम करायची गरज येणार नाही. नाही तर काही ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, 10 ते 20 हजारनी गाड्या स्वस्त आहे, पण मग ते स्वस्त स्वस्तच असतं.
स्वस्त नाव हेच स्वस्त आहे, त्यामुळे स्वस्ताकडे जास्त पळू नका, थोडंसं माग घ्या, कारण की आपली जबाबदारी आपली फॅमिलीची जबाबदारी असते. त्यामुळे स्वस्त घेऊ नका. स्वस्त हे स्वस्तासारखंच असतं. त्याच्यामुळे एक वेळ तुम्ही अवश्य कलावती मोटर्सला भेट द्या. आमचा जो पत्ता आहे तर तो Kalavati Motors Sangamner, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुमच्या स्वप्नातील एखादी कार तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.